अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिना हा श्रावणाप्रमाणेच पवित्र महिना समजला जातो. जसा श्रावण महिना भगवान शिवशंकराला समर्पित आहे, तसाच मार्गशीर्ष महिना हा विष्णू आणि देवी लक्ष्मी यांना समर्पित आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये खंडोबाचे षड्रात्र उत्सव, महालक्ष्मीचे गुरुवार, दत्तजयंती, गुरुचरित्र पारायण असे अनेक धार्मिक व्रतवैकल्य या महिन्यामध्ये केली जातात. कुटुंबामध्ये सुख शांती नांदावी, दुःख आणि रोगाचा नाश व्हावा आणि धनधान्याची संपन्नता लाभावी यासाठी अनेक स्त्रिया मार्गशीर्ष गुरुवारी श्री महालक्ष्मीचे मोठ्या भक्तिभावाने पूजन करतात. यंदा मार्गशीर्ष महिन्यात 5 गुरुवार आल्यामुळे अनेकांना प्रश्न पडला आहे की 4 गुरुवार करावे की 5 गुरुवार करावे. यासह शेवटचा गुरुवार हा अमावस्यायुक्त म्हणजेच अमावस्येच्या दिवशी असल्यामुळे या दिवशी व्रत करावं का असा संभ्रमही निर्माण झाला असेल. तर तुम्ही विचाराल, 5 गुरुवार आहेत तर या गुरुवारी अमावस्या असून आम्ही उपवास धरायचा का, पूजा मांडायची का, उद्यापन करायचं का, सवाष्णींना बोलून हळदी कुंकू करायचं का? तर या सगळ्या प्रश्नांची तुम्हाला येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये उत्तरं मिळणारच आहेत. तुम्हीही यंदा मार्गशीर्ष गुरुवार व्रत करणार असाल तर व्रताच्या नेमक्या तारखा कोणत्या आहेत, मार्गशीर्ष कधीपासून सुरू होतो आणि कोणत्या तारखेला पहिला आणि शेवटचा गुरुवार येणार आहे, चला तर मग या व्हिडिओमध्ये आपण ते पाहणार आहोत. चला तर मग सर्वात आधी पाहूयात मार्गशीर्ष गुरुवार कधीपासून आहे. मार्गशीर्ष महिना हा 13 डिसेंबरपासून सुरू होतोय. पंचांगानुसार 12 डिसेंबरला संध्याकाळी 6:24 अमावस्या संपणार आहे. त्यामुळे 13 डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिना सुरू होत आहे आणि 11 जानेवारीला संध्याकाळी 5:27 पर्यंत मार्गशीर्ष महिना असणार आहे. यावर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये 5 गुरुवार आले आहेत. त्यातला पहिला गुरुवार हा 14 डिसेंबरला असणार आहे, दुसरा गुरुवार 21 डिसेंबरला, तिसरा गुरुवार 28 डिसेंबरला, चौथा गुरुवार 4 जानेवारी 2024ला आणि पाचवा गुरुवार 11 जानेवारी 2024 रोजी असणार आहे. कॅलेंडरनुसार नवव्या महिन्यामध्ये देवी महालक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. या महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी व्रत पाळले जाते. यासोबतच संपत्ती आणि समृद्धीची देवी महालक्ष्मीची पूजा केली जाते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या या व्रतासाठी अवघ्या महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये हे व्रत केले जाते. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचे पालन केल्याने भक्तांना लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त होते आणि त्यासोबतच जीवनामध्ये धन, यश आणि सुखसमृद्धी येते.
आता आपण पाहूयात मार्गशीर्ष महिन्याचे महत्त्व. प्राचीन धार्मिक ग्रंथानुसार मार्गशीर्ष महिना धार्मिक कार्यासाठी विशेष मानला गेला आहे, म्हणून हा महिना अतिशय शुभ मानला जातो. या महिन्यापासून सत्ययुग सुरू झाले असेही म्हटले जाते. त्यामुळे या महिन्यात उपासनेसारखे शुभ कार्य अधिक फलदायक ठरते. मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पाळले जाते. असे म्हटले जाते की मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करून देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने भक्तांना लक्ष्मी नारायणाचा आशीर्वाद प्राप्त होतो. आता आपला पुढचा प्रश्न आहे की अमावास्या युक्त शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार आहे तो करावा का? तर याचे उत्तर मिळते धर्म सिंधू आणि निर्णय सिंधू या ग्रंथामध्ये. यानुसार अमावास्यायुक्त गुरुवार असेल तरी तो गुरुवार व्रत आपल्याला सगळ्यांना करण्यासाठी सांगितलेला आहे. त्यामुळे या दिवशी उपवास करावे, यासह नित्यनियमानुसार व्रतही पूर्ण करायचं आहे, म्हणजेच उद्यापनही करायचं आहे. यासाठी तुम्ही कुठलीही मनामध्ये शंका ठेवू नका. हे बघा, आपल्या हिंदू धर्मातला सर्वात मोठा सण असतो तो म्हणजे दिवाळी, आणि दिवाळीचं लक्ष्मीपूजन हे अमावास्येच्या दिवशीच केलं जातं. त्यामुळे हा मार्गशीर्ष गुरुवार जरी अमावास्येला आला असेल तरी या दिवशी तुम्ही उद्यापन, व्रत, पूजा, उपवास, तापास हे नक्कीच करू शकता. मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारपासून येणाऱ्या सर्व गुरुवारी हे व्रत न चुकता करावं. दरवर्षी हे व्रत केल्यास घरामध्ये सुखसमृद्धी येते आणि घरावर देवीचा कायम वरदहस्त राहतो. श्री लक्ष्मी देवींनी पद्मपुराणात सांगितले आहे की जो माझे हे व्रत नित्यनियमाने करेल तो सदैव सुखी आणि समाधानी राहील. याबरोबरच गुरुवार हा श्री दत्तगुरु भक्तांचा सुद्धा उपवास करण्याचा दिवस असल्याने या महालक्ष्मी गुरुवारला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यातले हे गुरुवार सर्वांनी श्रद्धेने करावे. आता पाहूयात मार्गशीर्ष महिन्यामध्ये हे जे व्रत करायचे आहे महालक्ष्मीचे, त्यासाठी नियम काय आहेत. तर या व्रताची सुरुवात ही मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी करावी व उद्यापन शेवटच्या गुरुवारी करावे. हे व्रत कोणतीही कन्या, सवाष्ण स्त्री किंवा पुरुष हे नक्कीच करू शकतात. ज्यांनी हे व्रत धरलेलं आहे त्या स्त्रीने किंवा पुरुषाने बुधवारी सूर्यास्तापासून शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा, लसूण आणि मांसाहार टाळायचा आहे. बहुतेक ठिकाणी प्रत्येक म्हणजे काही घरांमध्ये असंही पाळलं जातं, जसं श्रावण महिन्यामध्ये मांसाहार पूर्णपणे बंद असतो, त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यामध्येही मांसाहार बहुतेक घरांमध्ये केला जात नाही. तर हे व्रत करणाऱ्या स्त्रियांनी उपवासाच्या दिवशी पाणी, दूध आणि फळांचं सेवन करायचं आहे आणि रात्री आपल्या कुटुंबासह मिष्टान्न व फलाहाराचं भोजन करायचं आहे. पूजा करताना आणि कहाणी वाचताना मन शांत आणि आनंदी ठेवायचं आहे. व्रताच्या दिवशी घरातील वातावरण हेही आनंदी आणि शांत असलं पाहिजे. घरामध्ये कलह, भांडणं, तंटे करू नयेत, कारण ज्या घरामध्ये भांडणं, कलह, तंटे असतात त्या घरामध्ये माता लक्ष्मी कधीच वास करत नाही.
आपले हे महालक्ष्मीचे उपवास मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार चालू असताना एखाद्या गुरुवारी जर तुमची मासिक अडचण आली किंवा सुतक पडलं किंवा सोयर झालं तर या दिवशी आपण इतर कोणाकडून जे तुमच्या घरातले नाही त्यांच्याकडून तुम्ही पूजा मांडून घ्यायची आहे. आपण फक्त उपवास करायचा आहे. असा दिवसभर उपवास करून संध्याकाळी आपण तो उपवास सोडायचा आहे. ही पूजा शक्य तितक्या प्रातःकाळी करावी. दिवसभर उपवास करून त्यानंतर सायंकाळी महालक्ष्मीला नैवेद्य दाखवून मगच उपवास सोडायचा आहे. या व्रतामध्ये खंड पाडू नये. काही आकस्मिक अडचण आल्यास कुटुंबातील अन्य सदस्याने उपवास व पूजा करायची आहे. ही पूजा पूर्ण झाल्यानंतर महालक्ष्मी व्रताची कथा ही आवर्जून वाचायची आहे. तसेच उद्यापनाच्या दिवशी 7 कुमारिकांना वा 7 सवाष्ण स्त्रियांना हळदी कुंकू फळं द्यायचे आहेत. तसेच व्रताच्या पहिल्या वर्षी लक्ष्मीव्रत पाठाची पुस्तके वाटायची आहेत. हे बघा, भरपूर ठिकाणी बघितलं जातं की आपल्याला जी पुस्तकं मिळतात, प्रत्येक ठिकाणी महिला ह्या व्रताचे पुस्तकं वाटत असतात, पोथ्या वाटत असतात आणि घरी येऊन ते आपल्या अशाच पडून राहतात. तर इथे एक नियम आवर्जून पाळायचा आहे की जर तुम्ही पहिल्यांदाच हे लक्ष्मीव्रत करत असाल तर पहिल्याच वर्षी तुम्हाला पोथ्या वाटायच्या आहेत, तर महालक्ष्मी व्रताची पुस्तकं वाटायची आहेत. दुसऱ्या वर्षापासून तुम्हाला फक्त सवाष्णींना किंवा कुमारिकांना हळदी कुंकू देऊन पान सुपारी आणि एक फळ द्यायचं आहे. तेव्हा दुसऱ्या वर्षापासून तुम्हाला महालक्ष्मी व्रताची पुस्तकं द्यायची नाहीत, हे तुम्ही आवर्जून लक्षात ठेवायचं आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला जे लक्ष्मी जी पूजा मांडतो त्या पूजाचा शास्त्रोक्त पद्धतीने पूजा मांडणी कशी करावी याचा व्हिडिओ आपण एवढ्या 1-2 दिवसात येणारच आहे, तर तो व्हिडिओही तुम्ही नक्की पाहू शकता.
चला तर मग पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा, कारण हा चॅनल माझा नाही, आपल्या सगळ्यांचा आहे. Thank you. Stay tune.